हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं मित्रांनो जेवण? तर मित्रांनो, एका सकाळी जे तुम्हाला सांगतो, जे नाश्ता केला होता का नाही म्या, काय भाकरच खाऊ वाटाना. आता आईचं आज ऑपरेशन होतं म्हणल्यानंतर काय विषय झाला, समधी ऑपरेशनची तयारी झाली, समद झालं. ऑपरेशन करायला शिफ्ट करायचं होतं 1 वाजता. पण तिथं बी काय होतं, त्यांच्या पुढं जे आम्ही ज्यावेळेस तिथं भरणा करायला पैसे गेलतो पेमेंट. आता काय काय आपल्या भाऊ बहिणींचं म्हणणं असं आहे, काय ताईंचं, की योजनेत बसल्यानंतर पैसे भरायची काय गरज नाही, तिथं मोफत होतं. तर मित्रांनो, मोफत होतंय, पण ते मोफत शिकाऊ डॉक्टर आहेत ना, शिकाऊ डॉक्टर कोण ते म्हणले की आम्हाला मोफत होतं आहे. मग कोण रिक्स घेऊ शकत नाही ना मित्रांनो. आता शिकाऊ डॉक्टर म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनं थोडं का व्हायना मनाला दुचका वाटतोच की की मस्त फुकाट होतंय. पण आता ते डॉक्टरने असं सांगितल्यानंतर जर ते म्हणतात की शिकाऊ कुंड फ्रीमध्ये होईल तुम्हाला, तर त्याची काय आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही किंवा आम्ही त्याला जबाबदार राहणार नाही. मग असं भेदावल्यानंतर मित्रांनो कोणतरी करून घेईल का मोफत, सांगा बरं तुम्ही मला. त्याची समधी रिसीट बिसीट समजा आहे माझ्यापाशी, किती पैसे भरलं किती नाही सर्व आहे आपल्यापाशी. आता आज किमान किमान गाठत आला, आज 13वा दिवस आहे आमचा इथं. मग आपल्याला बी वाटतंय की ऑपरेशन एकदा झालं म्हणजे ऑपरेशन झाल्यानंतर राहायला किती दिवस राहणार का, मग त्याचा काय विषय नाही. पण अगोदर ऑपरेशन व्हायच्या अगोदरच इतके दिवस झाले, तर मग ऑपरेशन झाल्यानंतर अजून किती दिवस लागतील. एक तर लेकरा बाळांचा हलवानवा चालू आहे, तर बारकं पोर पण राहणार ते समर्थ पण तुम्हाला सांगतो सारखं रडतोय सारखं रडतोय. आता घरदार जवळ आहे म्हणून त्यांना सोडून यावा का काय करावा. हां, आणि त्यांना जरी तिथं जरी सोडलं मी म्हणतो तरी तिथं जरी काय करणार आहे ती, करता करताच मी इथं आहे म्हणल्यानंतर काय करणार आहे ती तिथं तरी घरी. मग समध्या गोष्टी भावा बहिणीनं वाटते ते आहे की समजा सोयीस्कर व्हावं, तर माझा तर हो काही निमाजीव इकडं निमाजीव तिकडं, आण पाणी पळालंय समजा. आता वाटतंय की भावा बहिणीनं एकदा आई मोकळी झाली म्हणजे आपल्या भगवंताने स्वामी समर्थाने जर तिच्या पायावर त्याला उभा केल्यानंतर कशाला उभं परत त्याला स्वतःचं स्वतः त्याने केलं म्हणजे बाद झाला. आणि करून करून माणूस किती दिवस करतो हो. आपण आज मी जरी म्हणलो की मी करेन म्हणेन, म्हणजे मी म्हणतो की मी करेन, पण किती दिवस करणार आहे? 1 महिना करेन, 2 महिना करेन, 4 महिना करेल, एक 6 महिना करेल, वर्ष करेन, पण त्यानंतर तरी मी कटाळणार माणूस आहे. हे असं असतं, कोणी कोणाचं करत नसतं भावा बहिणीनं. हे म्हणणं बोलणं झालं फक्त करायचं म्हणून, ही जीभ आहे उचलायची लावायची टाळ्याला. तर तसं काय मित्रांनो होऊ शकत नसतं, कोणी कोणाचं बघत नाही, कारण की आपल्या डोळ्यासमोर उदाहरण आहे ते.
म्हणून चिडचिड हे काय सुद्धा नाही मित्रांनो करायचं. आता सकाळी ऑपरेशन आपल्या आईचं म्हणजे कन्फर्म झालंच होतं, झालं होतं म्हणल्यानंतर आता झालं की ते 3-4 वेळा तर असंच झालं आहे मित्रांनो. हाय ऑपरेशन उरकून बसा, जेवण देऊ नका, हे करू नका, असं होतं आहे. आणि कसं आहे ते बाहेरनं डॉक्टर यायचं म्हणल्यानंतर त्यांच्या बी हॉस्पिटलमध्ये कसं आहे काय ना काय अडचणी असते त्या. मग अडचणी असतात म्हणल्यानंतर कसं होतं या ते तिथं त्यांच्या इथं सकाळी आम्ही ज्यावेळेस पैसे भरायला गेलो, तिथं त्यांना पावती द्यायला गेलो, त्यावेळेस तिथं त्यांच्या पुढं इमर्जन्सी एक पेशंट होतं, ॲक्सिडेंट झालेलं पेशंट होतं म्हणल्यानंतर त्यांच्या पुढं ती इमर्जन्सी पेशंट होतं म्हणल्यानंतर त्यांच्या हॉस्पिटलमधलं ते पेशंट सोडून इकडे येतील का? मग आता ते त्यांचं ते पुढलं काम केल्यानंतरच मग त्यांनी सांगितलं होतं काय 3 वाजता आपण ऑपरेशनला घेऊ, 1 वाजता शिफ्ट करायचं. तर चालतंय ठीक आहे म्हणलं. त्यानंतर परत त्याला फोन एकला म्हणजे शिफ्ट करताना त्या डॉक्टरांनी केला की मग त्यांनी सांगितलं की कॅन्सल झालं म्हणून सांगा त्यांना, कारण की इथं पेशंट जरा क्रिटिकल आहे. मग कसं आहे मित्रांनो, आपण बी डॉक्टरवरलं डॉक्टर होऊ शकत नाही, कारण की कसं आहे आणि विषय असा झाला आहे की मित्रांनो आडअडचणी चालू आहे त्यासारख्या, आडअडचणीसारख्या चालू आहे ते. मग आडअडचणी चालू आहे म्हणल्यानंतर आईला पण कसं वाटतंय की एकदा ऑपरेशन झालं म्हणजे मी मोकळी होईन, कारण की तिला पण सण व्हायना मित्रांनो, तिचं पण हाल बघू वाटाना तयार. हां, सुया काय बारक्या नाही, त्या एक एक सुई एवढी असल्यामुळं मग कुठं बी खावते ते कानाकण काढायच्या सारख्या सुया परत रवायच्या म्हणल्यानंतर मग तिला पण सण व्हायना ना. एकतर ती आद होऊन बसली मित्रांनो, आणि मग तिला सण व्हायना, मग ती रडती या पडती या, म्हणते मला आता सणच व्हायना, एकतर आद होऊन बसली या, आणि नाही तसला अपशब्द वापरते ती बी मित्रांनो. मग आता आम्ही जर एवढं जीवाचा उठारेटा करतोय, आज अख्खं समजा परपंच घेऊन लेकरं बाळ इथं हॉस्पिटलमध्ये आहे, हां, इथं कुठं बी पडल्यावाने आम्ही पडतोय मित्रांनो, चार घास तेवढंच पोटाला आधार म्हणून करायचं. आता ती पचतंय नाही पचतंय ते बाळाला, त्याच्यामुळं पोट दुखतंय का काय होतंय ती त्याला तरी काय सांगाय येतंय का? आणि प्रवास तरी काय जवळच आहे का? एक एक प्रवास तुम्हाला सांगतो भरपूर लांब लांबचा प्रवास आहे तर. मग आई करते किविलवाने तोंड, आणि मग किविलवाने तोंड केलं की जर आपण रागाच्या भरात काय बोलाय चालाय गेलो डॉक्टरांना तर मग हे चुकीचं होतं आहे. आता मस्त आपलं माणूस आहे म्हणल्यानंतर वाईट आपल्याला बी भरपूर वाटतंय मित्रांनो, कारण की ती म्हणते मला सणच व्हायना, सण व्हायना म्हणजे कसं आहे मित्रांनो, दोन दोन तीन तीन दोन दोन तर सलाईन सारख्याच आहे त्या बघा संगत चालू.
तरी योगिताने मी भरपूर तिला समजावलं, आय करतो हे आम्ही तुझ्यासाठीच करतो या. हां, ती म्हणते डायरेक्ट मला चला घरी घेऊन, म्हणली राहीन तवर राहीन. आणि मग असला अपशब्द वापरते या. मग आपल्याला वाटतंय का बाबा हाय तवर तरी तर आपलं बघायचं कर्तव्य आहे, बघतोय जीवाचं रान करतोय. पण आम्हाला बी ठामपणे विश्वास आहे की स्वामी समर्थ कधी व्यर्थ जाऊ देणार नाही, तर तिला तिच्या पायावरच उभा करणार आहे. तर पण त्याला बी टाईम आहे, टेबल आहे मित्रांनो. आता इतक्या दिवस राहिलो त्याचं काय नाही, परत त्याला असं ठेवायचं म्हणल्यानंतर की अजून होत्याला हाल. मी म्हणतो भाऊ बहिणीनं अजून हरासमेंट होऊ द्या तरी अजून आपण हाल काढायला तयार आहे. आता कसं आहे, शहाणा सुरता आपण आहे म्हणल्यानंतर आपल्याला तर इथं राहणं गरजेचं आहे. आणि राहिला लेकरा बाळांचा विषय, बायका पोरांचा विषय, तर मी तर म्हणलं होतं की पिंकीला मग जातो तिकडं, नाही तर मग एसटीनं बसवून देतो. तर ती पण म्हणते नाही मी हाल सोडणार नाही. परत पिंकीला आईच काय म्हणते, पिंकी उचालते ठेवते ही करते ती करते. म्हणजे कसं आहे मित्रांनो, आता तिला काय उठाय बसाय येत नाही, समजा डायपरपासून समजा चेंज करायचं म्हणल्यानंतर योगितात आहे आणि ती दोघींचंच आपलं काढते ते बाबा, म्हणजे त्यांना बी काय नाही काय पुण्य मिळेल. हां, कसं असतं मित्रांनो, एकदा जर हातपाय बंद पडलं ना मग लय अवघड आहे. अशी कोणावर सुद्धा येळ येऊ नाही माझ्या तर ईश्वर चरणी प्रार्थना तेवढीच करतो. जवळ चालत्यात तवर ठीकठाक आहे, ज्यावेळेस बंद पडतील त्यावेळेस अक्कल बंद होते मित्रांनो. आणि ती काय करते मग टेन्शन अजून घेते. आणि ऑपरेशन कॅन्सल झालं की तिला कसं वाटतं या नेमका प्रॉब्लेम माझ्यात का आहे, नेमकं मला झालं आहे काय एवढ्या. ती म्हणते की डायरेक्ट एवढ्या दिवस ऑपरेशन सारखं करायचं करायचं म्हणते ती का कॅन्सल करते ती, असं काय कागदपत्रात निघतंय का लईच मोठं मला आजार आहे, कशाचा आजार आहे, म्हणजे असं तिच्या मनात काय बी का लावतंय. ऑपरेशन करायचं म्हणतात, त्यानंतर डोक्याचे केस काढतात आणि किती हितच झालं केस काढून काढून चांगलं 700-800 रुपयाचं तर म्हणली केस काढायलाच गेलं. ब्लेड पण ती एक 75 रुपयाला आहे मित्रांनो. आणि ती फाईल आपली झालेली आहे, फाईल झालेली आहे तरी ते मग आपल्याला काय करते ते लिहून देते ते फाईल योजनेवर म्हणते ते आणू नका तुम्ही, कारण की फाईल रिजेक्ट बिजेक्ट झाली म्हणजे रिजेक्ट होण्यासाठी मंजूर झालेलं नाही म्हणलं मॅडमला. तरी पण मी तरी आता इथं मेडिसिन काय थोड्या पैशात झालं नाही मित्रांनो. आणि इथं बाहेरनं आणून जेवण करायचं म्हणल्यानंतर आपली एवढी अवकातसुद्धा नाही. आता 4 रुपयाचं कष्ट करायचं म्हणलं तर इथं कष्ट करायचं सुद्धा कुठं मार्ग नाही आपला. इथं माणूस कोण आहे गावात शेवटसुद्धा नाही आपली, इथं कोण ओळखीचं आहे आणि कोण कोणाचा विश्वास देऊन काम करायला होतं सांगा तुम्ही मला. आपल्या गावात जसं माणूस कुठनं 4 रुपयाचं हुडकून काढल काम तसं बाहेर गावी नसतं मित्रांनो. आता इथनं तुम्हाला सांगतो 200 किलोमीटर रनिंग म्हणजे काय सोपे काम नाही.
काय हे तर लेकरांना आंघोळी आहे त्या का पांघोळी आहे त्या का का आहे त्या? हा, ते सांगितलं आईला की केविलवाणी तोंड करून बसू नका, तरी पिंकीनं सकाळी तिची डोक्याची सर्व केस काढली. अजून तुम्हाला सांगतो, उद्या जर नाही ऑपरेशन झालं तर गुरुवारी म्हणते आणा बिलेट पाना खरडा. तरी डॉक्टरला विचारून मी पाहिलेलं आहे, कन्फर्म आहे, कन्फर्म आहे, कन्फर्म आहे नुसतं म्हणला. तुम्ही म्हणताय काय नेमकं भानगड तरी सांगा, काय विषय आहे? पण आता पुढं तशी अडचण आल्यानंतर आपण सुद्धा काय बोलणार आहे मित्रांनो? आता आपल्या इथलं एवढं माहिती असतं म्हणजे आपण काही केलं असतं, पण आपल्याला इथनं एवढी माहिती नाही, तरी पण माहिती करून घेतली समधी वॉर्डन वॉर्ड मित्रांनो हे केलेले आहे, तुम्ही पाहिलेले आहे ती.